दयावान ग्रुपच्या वतीनं आमदार विजयकुमार देशमुख यांच्या हस्ते वडारगल्ली इथं 350 बांधकाम कामगारांना संसारोपयोगी साहित्याचं वाटप करण्यात आलं.
आमदार विजयकुमार देशमुख यांच्या हस्ते वडार गल्ली इथं 350 बांधकाम कामगारांना संसारोपयोगी साहित्याचं वाटप दयावान ग्रुपतर्फे करण्यात आलं. हा उपक्रम विनायक विटकर मित्रपरिवाराच्या वतीनं राबवण्यात आला. भविष्यात बांधकाम कामगारांना येणाऱ्या अडचणी दूर करण्यासाठी मी सदैव विनायक विटकर यांच्या पाठीशी असेन, असं आमदार विजयकुमार देशमुख यांनी आपलं मनोगत व्यक्त करताना सांगितलं.
अशा अनेक योजना आहेत, त्या योजना आपल्या सगळ्याला या शासनाच्या वतीनं मिळणार आहे. म्हणून तुम्हाला सगळ्याला सांगतो, या योजनेचा लाभ घ्यावा. आणि या शासनाने ज्या प्रकारे आपल्या भागातल्या ज्या मूलभूत सुविधा आहेत, रस्ते असू द्या, ड्रेनेज असू द्या किंवा पिण्याचा पाण्याचा प्रश्न असू द्या, नळाचा प्रश्न असू द्या, आपल्या या भागातल्या मागच्या रोडला तर आम्ही कधीच जात नव्हतो, पण विनायक विटकर या भागातून नगरसेवक झाल्यापासून आम्ही या भागातून जाऊ शकू लागलो. म्हणजे स्वच्छता करणं किंवा आपल्या भागातल्या लोकांना, आपल्या नागरिकांना ज्या मूलभूत सुविधा मिळवून देणं यासाठी सातत्यानं ते धडपडत राहिले आणि आपल्यासाठी काम करत राहिले. या शासनाच्या ज्या योजना आहेत या योजना आपल्यापर्यंत आणण्याचा प्रयत्न ते तुमच्या सगळ्यांना केलं आणि त्यामध्ये नोंद करून घेतलं. मला वाटतं की एक चांगल्या प्रकारे काम भारतीय जनता पक्षाचा एक नगरसेवक म्हणून या भागातून ते करत आहेत.
या प्रसंगी माजी नगरसेवक विनायक विटकर, राजू हौशेट्टी, योगेश कुंदूर, अश्विन पाथरुडकर, देविदास इरकल, वैभव मुद्दे, योगेश अलकुंटे, अनिल शिंगाडे, अमृत कंदलगावकर, नागेश अलकुंटे, सचिन अलकुंटे, पंकज विटकर, मनोज विटकर, विनायक कुलकर्णी, अनिकेत विटकर, निलेश यमपुरे, नागेश कंदलगावकर, सुनील यमपुरे आदींची उपस्थिती होती.